नमस्कार मित्रांनो, मी मोनिका तुम्हा सर्वांचं Maha Jobs and Yojana या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. मित्रांनो, काल म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी पुणे येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा पार पडला. या कार्यक्रमादरम्यान भाषण करताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भविष्यामध्ये या योजनेसाठीची असलेली आर्थिक रक्कम वाढवून देण्याचे संकेत दिलेले आहेत. तसेच ज्या महिलांच्या खात्यावरती अद्यापही आर्थिक रक्कम जमा झालेली नाहीये अशा महिलांच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्यामध्ये ही आर्थिक रक्कम जमा होणार आहे. मग या महिन्यामध्ये या महिलांना तीन महिन्यांचे लाभ मिळणार आहे, म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. आत्ता ज्या महिलांना लाभ मिळाला आहे त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत आणि ज्या महिलांना पुढील महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यात लाभ मिळणार आहे अशा महिलांच्या खात्यावरती जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांचे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, बऱ्याच महिलांचे अर्ज हे स्वीकारले आहेत परंतु त्यांच्या खात्यावरती अजूनही पैसे आलेले नाहीयेत. तर अशा महिलांचे बँक खाते हे आधारशी लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे आलेले नाहीयेत. मग अशा महिलांनी त्यांचे खाते अगोदर आधारशी लिंक करून घ्यावे, त्यानंतरच मग त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. तुमचे आधार हे बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे कसे चेक करायचे याचा व्हिडिओ मी अगोदरच या चॅनलवरती टाकलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्यावरती जाऊन तुम्ही ते चेक करू शकता. यासोबतच मुख्यमंत्र्यांनी या योजनेसाठीची असलेली मुदत वाढवून देण्याचे हे संकेत त्यांच्या भाषणामध्ये दिलेले आहेत. सध्या या योजनेस अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट अशी देण्यात आलेली आहे, परंतु एकतीस ऑगस्ट नंतरही काही महिला जर अर्ज करू शकल्या नाही तर त्यांना मुदत वाढवून दिली जाऊ शकते. मित्रांनो, राज्यातील प्रत्येक महिलेला या योजनेचा लाभ मिळेल अशी शाश्वती मुख्यमंत्र्यांनी काल केलेल्या भाषणामध्ये दिलेली आहे. अशा प्रकारे सतरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा पार पडला. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशीच माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.